ठरलं तर मग ही मालिका लोकांच्या प्रचंड आवडीची आहे. ही मालिका नेहमी TRPच्या पहिल्या क्रमांकावर असते. स्टार प्रवाहावरील प्रसिद्ध मालिकांपैकी ही एक मालिका आहे. तर या मालिकेतील कलाकारांना किती मानधन म्हणजेच पगार मिळतो, चला तर जाणून घेऊया. या मालिकेतील अस्मिता शिंदे म्हणजेच अर्जुनची बहीण, ज्यांचे खरे नाव आहे मोनिका दबाडे, यांना पर एपिसोड 15,000 रुपये मिळतात. या इंस्टाग्रामवर नेहमीच ॲक्टिव्ह असतात. शिवाय आपल्या नवीन नवीन रेसिपीसुद्धा शेअर करत असतात. त्यानंतर या मालिकेतील अर्जुनचा भाऊ म्हणजेच अश्विन सुभेदार, ज्याचे खरे नाव आहे प्रतीक सुरेश, यालासुद्धा पर एपिसोड 15,000 रुपये मिळतात. हा आपल्याला क्वचितच दिसत असतो. अश्विनची सुद्धा ही पहिलीच मालिका आहे. त्यानंतर या मालिकेतील मुख्य भूमिकेत असणारे रविराज किल्लेदार यांचं दमदार कॅरेक्टर लोकांना खूप आवडतं. यांनी अनेक नाटकांमध्ये सुद्धा काम केलेले आहे. यांचे खरे नाव आहे सागर तलाशिखरे. यांनासुद्धा पर एपिसोड 25,000 रुपये मिळतात. त्याचसोबत यांची भूमिका लोकांना खूप आवडत असते. त्यानंतर या मालिकेतील सर्वांचा लाडका चैतन्य, ज्याचे खरे नावसुद्धा चैतन्यच आहे, चैतन्य सरदेशपांडे यांनी अनेक वेबसिरीजमध्ये आणि नाटकामध्ये सुद्धा काम केलेले आहे. याचे लुक्स लोकांना खूप आवडते. शिवाय ही त्याची पहिली मालिका आहे. यालासुद्धा पर एपिसोड 20,000 रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील प्रौढ भूमिका साकारणारे अन्नपूर्णा आजी, ज्यांचे खरे नाव आहे ज्योती चांदेकर, यांनासुद्धा पर एपिसोड 25,000 रुपये मिळतात. यांनी अनेक मालिकांमध्ये त्याचसोबत नाटकांमध्ये सुद्धा काम केलेले आहे. त्यानंतर या मालिकेतील खलनायिकेच्या भूमिकेमध्ये असणारी आपली सगळ्यांची लाडकी प्रियंका तेंडुलकर, जिचे मालिकेमध्ये नाव प्रिया मधुकर आहे, जी सध्या किल्लेदारांच्या घरी राहते, हिलासुद्धा पर एपिसोड 20,000 रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील मुख्य भूमिकेत असणारा आपल्या सगळ्यांचा लाडका अर्जुन, ज्याचे खरे नाव आहे अमित भानुशाली, याला पर एपिसोड 30,000 रुपये मिळतात. याचीसुद्धा मराठीतली ही पहिली मुख्य भूमिकेत असणारी मालिका आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांची लाडकी जुई गडकरी, जिचे मालिकेमध्ये नाव सायली मधुकर आहे. अर्जुन आणि सायलीची जोडी लोकांना खूप आवडते. हिने याआधी पुढचं पाऊल या मालिकेमध्ये काम केलेलं होतं. हिलासुद्धा या मालिकेमध्ये 40,000 रुपये मिळतात. अशाच प्रकारच्या मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.